जगात कुठलंही काम सुरू करणं खूप सोपं आहे आणि खूप उत्साहात आपण सुरुवात तर करतोच. जसं की एक पुस्तक उत्साहात येऊन खरेदी करतो, वाचायला पण सुरू करतो. पण किती पुस्तकं आहेत जी आपण वाचून पूर्ण केलीत? किंवा उत्साहाने आपण एखाद्या जिमची मेंबरशिप कर खरेदी करतो. आपण विचार करतो की ही मेंबरशिप घेतल्यामुळे आपले शरीर सुडौल होईल किंवा आपण फिट होऊ. पण किती वेळा आपण जिममध्ये जातो? कधी कधी आपलं मन जे आहे ते भावनेतून ग्रॅटिफिकेशन करतं. आपल्यासोबत असंही होतं, खूप साऱ्या गोष्टी आपण ऑनलाईन खरेदी करतो पण वापरत नाही. हे ह्यामुळं होतं की आपण आपल्या मनाला असं कन्व्हिन्स करतो की मी पुस्तक खरेदी केलं आहे, त्यानं माझं जीवन चांगलं होणार आहे किंवा जिमची मेंबरशिप घेतल्यानं माझं काम होणार आहे. पण आपण हे विसरतो की आपल्याला असलेले परिणाम मिळतात जेव्हा आपण सातत्याने कृती करतो. जर तुम्ही ह्या विधानाशी सहमत असाल तर कमेंटमध्ये ॲग्री लिहायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला मोठी कामं करायची नाहीत. यशस्वी होण्यासाठी काही वेळा लोक असा विचार करतात की आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा काही मोठं करेन तेव्हाच यश मिळतंय. पण सत्य तर हे आहे की लहान लहान कृती ज्या तुम्ही दररोज करता ना, त्याच तुम्हाला यशस्वी बनवतात. उदाहरणच द्यायचं झालं तर काय हत्ती चावतो? नाही, पण डास जरूर चावतो. अगदी तसंच कधी कधी ते मोठे निर्णय नाहीत, पण ते लहान निर्णय आहेत. जसं आठवड्यातून किंवा महिन्यातून दोन तास व्यायाम करून तुम्ही फिट दिसणार नाही, पण दररोज पंधरा ते वीस मिनिटेही तुम्ही चाललात, प्राणायाम केलात, पुशअप्स काढलात तर त्याने जरूर तुमच्या शरीरात बदल जाणवेल. जर तुम्ही दररोज केलात तर येणाऱ्या नव्वद दिवसात ही जी सातत्याची ताकद आहे त्याने कोणतीही गोष्ट अपुरी राहत नाही. आणि आज तुमच्या मेंदूत मी ही गोष्ट भरू इच्छिते की तुम्हीच परिणाम आहात तुमच्या सातत्यपूर्ण कृतींचे, ज्या तुम्ही जीवनात केल्या आहेत. त्या सातत्यपूर्ण कृतीच आहेत ज्या आपल्याला हव्या असणाऱ्या उंचीवर घेऊन जातात.
तुम्ही जर ह्या गोष्टीशी सहमत असाल तर शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांसोबत, फ्रेंड्ससोबत की ज्यांना सातत्याने कृती करण्याची गरज आहे, ज्यांना ह्या चांगल्या सवयी अंगी बाणवायची गरज आहे. मग अभ्यास असेल, काम असेल किंवा आपले ध्येय गाठणे असो, ऑफिस असेल, अगदी काहीही असो, जे तुम्हाला मिळवायचे असेल, त्याची तुम्हाला गरज असेल तर ती आहे सातत्याने कृती करत राहणे. ह्या व्हिडिओला सेव्ह करून ठेवा. हा व्हिडिओ परत परत बघा. प्रत्येक आठवड्यात जेव्हा छोट्या छोट्या कृती तुम्ही दररोज करता तेच तुमच्या आयुष्यात मोठे परिणाम मिळवून देतात.